नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा फेम अभिनेत्री लग्नबंधनात अडकणार आहे, तर होणारा नवरा देखील लोकप्रिय अभिनेता आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट येत असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या दीड वर्षापासून ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. तर या मालिकेतील चंचलाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीने प्रेक्षकांना आनंदाची बातमी दिलेली आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत चंचला हे पात्र अभिनेत्री विरिशा नाईक साकारत आहे. खऱ्या आयुष्यात ही अभिनेत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. याबाबत तिने पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. या पोस्टला विरिशाने आनंदाची बातमी असं कॅप्शन दिलं आहे. आता विरिशा कोणाशी लग्न करते असा प्रश्न तिच्या अनेक चाहत्यांना पडला आहे. विरिशाचा होणारा पती सुद्धा लोकप्रिय अभिनेता आहे. तर मित्रांनो, आपण विरिशाच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया आज आपण विरिशाचा होणारा नवरा. तर विरिशाच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आहे प्रशांत निगडे. लेखक, दिग्दर्शक, अभिनेता आणि नाट्य निर्माता म्हणून प्रशांत ओळखला जातो. यावर्षी त्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील स्वाभिमान मालिकेत बबन ही भूमिका साकारली होती. सध्या तो लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत रॉकेटच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. आता प्रशांतला त्याच्या खऱ्या आयुष्यातील लक्ष्मी विरिशाच्या रूपात मिळाली आहे. या दोघांचा साखरपुडा ऑगस्ट महिन्यात पार पडला होता. आता दोघंही विवाहबंधनात अडकणार आहेत. प्रशांत आणि विरिशा यांनी एका नाटकात मध्यवर्ती भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय सध्या रंगभूमीवर सुरू असलेल्या I am पुंगळ्या शारुक्या या नाटकात दोघंही नवरा बायकोची भूमिका साकारत आहे. आता ही रील जोडी खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधण्यास सज्ज झाली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.